संकटांना संधी मानायला हवं, कारण संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. संकट, अडथळे, अडचणी स्वागत करायलाच हवं, कारण तीच तुम्हाला घडवतात. तुमच्यातनं मूर्ती घडायची आहे ना, मग घाव सोसावेच लागतील. ज्या दगडावर घाव बसताय त्यांना समजून जावं, आपल्यातून सुंदर मूर्ती घडायची आहे म्हणून हे घाव वाट्याला येत आहेत. ज्या दगडावर घाव पडत नाहीत त्याच्यातून मूर्ती कधीच तयार होत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळ्यात मोठी. लाल बहादूर शास्त्री रामनगरहून शाळेला जायचंय, मध्ये गंगा नदी होती, नाविकाला द्यायचे पैसे त्यांच्याकडे नसायचे. शाळेच्या वेळेस ते गंगेच्या काठावर यायचे. कुणीतरी नाविक म्हणायचा, ए लाल बहादूर चल येतोयस ना शाळेत? आणि लाल बहादूर म्हणायचं, नाही तुम्ही जा. का रे? नाही माझ्याकडे पैसे नाही आहेत. अरे असू दे, नंतर दे. नंतर तरी कुठून येतील? आई सांगते, कुणाच्या उधारीचं ओझं आपल्या डोक्यावर नको ठेवूया, तुम्ही जा मी येतो. ती नौका गेली की लाल बहादूर शास्त्री आपल्या अंगावरचे कपडे काढायचे, त्या कपड्यात वह्या पुस्तकं गुंडाळायचे आणि तीच वह्या पुस्तकं कपड्यांसहित डोक्याला मुंडासं म्हणून बांधायचे आणि सरळ गंगे नदीत उडी घ्यायचे आणि पोहत पोहत पलीकडे जायचे, काठावर उतरायचे, कपडे अंगावर परिधान करायचे, पुस्तकं हातात घ्यायचे आणि वर्गात जाऊन बसायचे. परिस्थितीशी लढत संघर्ष करत तेच लाल बहादूर शास्त्री या देशाचे पंतप्रधान झाले. हे आम्ही लक्षात ठेवायला हवं. एपीजे अब्दुल कलाम रामेश्वरमला वृत्तपत्र वाटायचं काम करायचे, पेपर वाटायचे. पेपर वाटणारे ते एपीजे अब्दुल कलाम या देशाचे राष्ट्रपती झाले.